बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातून. मोलगी ते अक्कलकुवा जाणारी स्कूल बस आमलीबारी घाटात 150 फूट खोल दरीत कोसळली. शिक्षण घेऊन अधिकारी होण्याचे स्वप्न बाळगणाऱ्या विद्यार्थ्यांवर काळाचा घाला. दुर्दैवी घटनेत एका विद्यार्थ्याचे मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती. मोलगी ते अक्कलकुवा या मार्गावर विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाणारी बस आज रोजी आमलीबारी घाटात खोल दरीत पलटून मोठी दुर्घटना घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार ही स्कूल बस मेहुणबारे येथील असल्याचे सांगितले जात असून बसमध्ये अंदाजे 20 ते 25 विद्यार्थी असल्याचे सांगितले जात आहे. अपघातात काही विद्यार्थ्यांना दुखापत झाल्याची माहिती मिळत आहे. रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचली असून बचाव कार्य सुरू आहे. स्थानिक नागरिक आणि पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले असून जखमी विद्यार्थ्यांना तत्काळ उपचारासाठी अक्कलकुवा रुग्णालयात हलवण्यात येत आहे. आपले अक्राणी न्यूज, धडगाव.
खाली कर, खाली कर. बाबन, बाबन, मध्ये घे. चल बेटी. अरे, मोजा.